kolhapur विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीने बाजी मारली. मतमोजणीच्या दिवशी एकतर्फी निकाल लागेल अशी आशा लागून राहिलेल्या करवीर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार chandradeep narke यांना शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसचे उमेदवार rahul patil यांनी चांगलाच घाम फोडला होता. अखेर chandradeep narke हे विजयी झाले. कमी मताधिक्याने निवडून येताच आणि आमदारकीचा गुलाल लागताच नरके हे चांगलेच ॲक्शन मोडवर आले आहे. निवडणुकीच्या वेळी प्रचारादरम्यान खोटा प्रचार करणाऱ्या विरोधात थेट अब्रू नुकसानीचाच दावा केला आहे. वडणगेच्या माजी सरपंच विरोधात त्यांनी 1 कोटीचा दावा दाखल केला आहे. सध्या त्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. करवीर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार rahul patil यांचा प्रचार शुभारंभ हा वडणगे गावात झाला. या शुभारंभ प्रसंगी बोलताना गावचे माजी सरपंच सचिन चौगुले यांनी आमदार chandradeep narke यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. गावात असणाऱ्या शिवपार्वती तलावाच्या कामासंदर्भात 1 कोटीचा ढला पाडला असल्याचा आरोप केला होता. नव्याने मंजूर केलेल्या 15 कोटीच्या कामातही त्यांची मोठे उद्दिष्ट असल्याचा आरोप सचिन चौगुले यांनी केला होता. हा आरोप नरके यांच्यात चांगलेच जिव्हारी लागला होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.